नमस्कार, मी ज्ञानदेव शिंदे. ढोलकी केली बोलकी या मालिकेमध्ये आपलं स्वागत आहे. आज ढोलकी केली बोलकी या मालिकेमध्ये मी तुम्हाला ताल दादरा आणि ताल दादऱ्याचे जे प्रकार आहेत, तर ताल दादऱ्याचे प्रकार आज मी शिकवणार आहे. जे की फिल्मी गाणे जे आहेत, मराठी चित्रपटगीत असतील किंवा हिंदी चित्रपटगीत असतील, यासाठी हे ठेके उपयुक्त आहेत. तर दादऱ्याचे जे काही प्रकार आहेत, तर मी अगोदर तुम्हाला वाजून दाखवतो आणि नंतर मी ते तुम्हाला शिकवणार आहे. ओके, चला तर आपण दादऱ्याचे प्रकार काही मी तुम्हाला वाजून दाखवतो. तर अशा पद्धतीने हे ताल दादऱ्याचे प्रकार आहेत ढोलकीचे. मूळ ठेका मी ताल दादऱ्याचा मागच्या लेसनमध्ये शिकवलेला आहे, तर तोच कंटिन्यू करत नाही, त्याचे वेगळे जे प्रकार आहेत तर ते मी आज शिकवतो, म्हणजे नवीन काहीतरी तुम्हाला नक्कीच ऐकायला शिकायला मिळेल. तर पहिला प्रकार आहे ताल दादऱ्याच्या मात्रा 6, 1 2 3 4 5 6 अशा आपण काउंट करूया. 1 2 3 4 5 6. तर ह्या 6 मात्र्यामध्ये बोल आहे धात, हे पहा धा ती ट, हां धा ती ट ता ती ट अशा पद्धतीने. परंतु तीट वाजवताना मागच्या बेसिक लेसनमध्ये मी तीटाचे प्रकार शिकवलेले आहे, फक्त तीट एका पद्धतीने वाजत नाही. इकडे पहा, तुम्हाला मी तीटाचे प्रकार सांगितलेले आहेत, आताही शिकवताना सांगतो. आता हा बोल वाजवताना ताल दादऱ्याचा तीट कसं आहे हे एक समजून घ्या. पहिल्यांदा तीटाचे प्रकार सांगतो आणि नंतर मूळ तीट कसं आहे या ठेक्यासाठी हे नंतर सांगतो. ओके, तीट हे ती ट असं एक आहे, ती ट असं पण आहे, ती ट असं पण आहे आणि ती ट अशा पद्धतीने सुद्धा आहे. तर हे सगळे 5-6 जे प्रकार आहेत तीटचे, हे मी बेसिक लेसन जे आहे लेसन नंबर 1 2 3 त्याच्यामध्ये शिकवलेले आहे. तर आता जो ठेका आहे ताल दादऱ्याचा, यापैकी एक आपण तीट वापरणार आहोत. हे पहा, लक्ष द्या, धा ती ट, ओके, धा ती ट, धा ती ट ता ती ट, ओके, धा ती ट, धा ती ट, ता ती ट. ओके, आता ही जी लय चालली ना, ही चौपट लयमध्ये चाललेली बरं, त्याच्यामुळे हे वाजवताना शिकवताना तुम्हाला सुद्धा मी त्या लयमध्ये शिकवण्याचा प्रयत्न करतोय. अगदीच बेसिकमध्ये जर शिकवलं तर हे पहा, इकडे पहा तुम्ही, धा ती ट ही झाली बेसिक लय. पण ह्या बेसिक लयमध्ये जर धाती ट ताती ट वाजवलं तर त्या ठेक्याची रंजकता येणार नाही, तो ठेका कानाला गोड लागणार नाही. ऐका तुम्ही, इथेच लक्ष द्या तुम्ही, मी बेसिक हाच ठेका वाजवतो. आता हे पहा, आता धा ती ट ता ती ट वाजवतोय मी. ओके, धा ती ट ता ती ट, याच्यामध्ये तुम्हाला कुठेच रंजकता अशी दिसणार नाही. आता हा ठेका जर द्रुत लयमध्ये वाजवला मी तर कसं ऐकायला येईल, म्हणजे बोल तेच आहेत, फक्त त्याची स्पीड वाढवली, त्याच्यामुळे त्या ठेक्यामध्ये रंजकता येते. म्हणून तुम्हाला मी त्या लयमध्ये शिकवण्याचा प्रयत्न करतोय, कारण तुम्हाला ती ट धा ट हे अक्षर माहिती आहेत. ओके, हे पहा, धा ती ट, धा ती ट, ता ती ट. आता धा ती ट ता ती ट ह्या बोलामध्ये काय करायचं आहे हे पहा, बदल काय आहे, धा ती ट ता ती ट. सेम जर तुम्ही असं वाजवलं तरी तो ठेका कानाला गोड लागणार नाही. त्याच्यामध्ये एक प्लस गे करायचा, ॲड करायचा आहे, गे अक्षर. हे पहा, धा ती ट, धा ती ट ता, इकडे जो ती वाजवतो पुढचा ता ती टचा ती, तर त्याच्यासोबत इकडे गे ॲड करायचा आपल्याला, हा इकडचा या ती सोबत. हे पहा, हा गे, धा ती ट ता धी ट, याला धीट म्हणतात. ह्या ती टच्या ऐवजी काय याला गे जर घेतला, ह्या ती सोबत आपण गे वाजवला तर याला काय म्हणतो, धी म्हणतो, धी, धी ट, धा ती ट ता धी ट. ओके, म्हणजे मूळ बोल जो आहे तो धा ती ट ता ती ट असा आहे. परत घ्या लक्षामध्ये, धा ती ट ता धी ट असा वाजवायचा आहे. आता धा ती ट ता ती ट, इथे जो ती आहे कितव्या मात्रेवर, पाचव्या मात्रेवर, त्या ठिकाणी त्या तीच्या सोबत तुम्हाला इकडे गे ॲड करायचा आहे, त्याच्यासोबत वाजवायचा आहे, म्हणजे तो धी अक्षर तयार होतं. इकडे जर फक्त ती वाजवलं तर हे तीच होईल, आणि याच्यासोबत इकडे गे सोबत घेतला म्हणजे हे दोन्ही सोबत वाजवलं तर धी अक्षर तयार होईल. ओके, धा ती ट ता धी ट. आता ही झाली हे बोल, हे फक्त बोल झाले, पण या बोलांमध्ये तुम्हाला ज्याला काय म्हणू की माधुर्य निर्माण करायचं असेल तर बोलांसारखे बोल वाजून येणार नाही कधी. उदाहरणार्थ काय, आता हेच बोल वाजवतो मी, हे पहा, धा ती ट ता ती ट.
आणि आता हेच बोल वाजवतो, धा ती ट ता ती ट. हे पहा, धा ती ट ता धी ट मध्ये जे वजन आहे ना, एकाच बोलासाठी म्हणून नाही, प्रत्येक बोलासाठी त्या बोलाचं जे वजन आहे ना ते वजन माहिती असणं आवश्यक आहे. कारण त्याचं जर तुम्हाला वजनच लक्षात नाही आलं तर त्याच्या जी नजाकत आहे, त्याच्यातला जे माधुर्य आहे त्या त्या बोलांमध्ये येणारच नाही. म्हणून या बोलातलं तुम्हाला वजन सांगतो, धा ती ट ता धी ट. आता हे पहा, धा धाला वजन दिलं मी, हे पहा इकडे धा, ह्या बाजूने काय केलं मी, हा घे खाली घेतला, धा, हे पहा इकडनं दाखव, धा धा, हा खाली घेतला, हा घे ह्या धाच्या नाच्या सोबत खाली घेतला, धा ती ट. ओके ओके, धा ती ट, हे ती ट रेग्युलर असं, आणि ता धी ट, ता धी ट, ता धी ट. ओके, ता ह्या धीटला ती आणि इकडचा घे, ह्या घेला सुद्धा काय केला मी असा खाली घेतला. ओके, वरती असा कंटिन्यू ठेवला. हे पहा, धा ती ट ता धी ट, धा ती ट ता धी ट. ओके, धा ती ट ता धी ट. हे पहा, धा ती ट ता धी ट, धा ती ट ता धी ट, धा ती ट ता धी ट, धा ती ट ता धी ट. सावकाश वाजवतो पुन्हा तुम्हाला समजण्यासाठी. धा ती ट, धा ती ट ता धी ट, धा ती ट ता धी ट, धा ती ट, धा असा वर घेतला तर त्याची रंजकता येईल का? नाही येणार. हे पहा, धा ती ट ता धी ट, ही चूक या बोलासाठी, प्रत्येक बोलासाठी नाही, या बोलासाठी. धा ती ट ता धी ट. ओके, आता याच्यामध्ये तुम्हाला जेवढी लय तुम्ही वाढवू शकता तेवढी वाढवा, आणखी तितकं छान वाटेल ते. पहा कशा पद्धतीने.
तर अशा पद्धतीने धातीट ता धीट असा बोल आहे. पण सुरुवातीला प्रॅक्टिस करताना या बोलाची धातीट ता तीट असेच करा. हे पहा, धातीट ता तीट हा वेगळा आहे आणि धातीट ता धीट हा वेगळा आहे. तर सुरुवात करताना धातीट ता तीट करा आणि त्याची प्रॅक्टिस झाल्याच्या नंतर धातीट ता धीट वाजवा. तुम्ही धीट डायरेक्ट वाजवू नका, कारण आणि ज्यांची प्रॅक्टिस असेल त्यांनी नंतर वाजवलं तरी चालेल, ते कंटिन्यू केलं तरी चालेल. तर हा झाला पहिला प्रकार. याचा दुसरा प्रकार ताल दादऱ्याचा, हे पाहता. आता आता इथेच येतो धा धाग धा धागती नाकीन, हे धाती ती नाकीन, धाती धा ती ती ना की न, धाती ती नाकीन, धाती ती नाकीन किंवा धाती ती नागिन असं वाजवलं तरी चालेल. ओके, हे पहा, धा ती ती ना गी न, धा ती ती ना गी न, धा ती ती ना गी न. ओके, धा ती ती ना गी न, धा ती ती ना की न. की न वाजवा किंवा गी न वाजवा, दोन्हीपैकी कुठलंही वाजवलं तरी चालेल. हे पहा, धा ती ती ना गी न, ओके, किंवा धा ती ती ना की न, ओके, धा ती ती ना की न, धा ती धी ना गी न, धा ती ती ना की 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 न हा वेगळा आहे आणि धाग धिना गिन हा वेगळा आहे. मागच्या लेसनमध्ये मी शिकवलेला आहे तो धाग धिना गिन, तो असा आहे, कोळी गीताचा ठेका म्हणून शिकवलेला आहे तो धाग धिना गिन, धाग धिना गिन. आणि हा जो आहे धाती ती ना किन, ओके, धाती ती ना किन, धाती ती ना किन, धाती ती ना किन, धाती ती ना किन, धाती. अशा पद्धतीने आज मी तुम्हाला हे ताल दादराचे प्रकार दोन शिकवलेले आहेत. पहिला जो प्रकार आहे तो हा पहिला आहे आणि दुसरा हा दोन्ही सोबत सोबत वाजवले तर पहा कसा ऐकायला येतो. हा, तर अशा पद्धतीने आज ढोलकी केली बोलकी या मालिकेमध्ये ताल दादरा आणि त्याचे जे प्रकार आहेत हे मी शिकवलेले आहेत. तर हा लेसन कसा वाटला, आपला अभिप्राय, आपल्या सूचना मला नक्कीच कळवा आणि हा जे लेसन आहे जे नवीन विद्यार्थी शिकणारे आहेत त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचवा. धन्यवाद.